ज्येष्ठ साहित्यिक व कलावंतांसाठी मानधन सन्मान योजना तीस जुलैपर्यंत ऑनलाईन अर्ज मागविले. राज्यातील ज्येष्ठ साहित्यिक आणि प्रायोगिक कलावंतांसाठी एक महत्त्वाची संधी उपलब्ध झाली आहे. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाच्या शासन निर्णयानुसार राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलावंत मानधन योजना अंतर्गत पात्र कलाकारांना मानधन स्वरूपात आर्थिक सहाय्य मजूर मंजूर केले जाणार आहे. या योजनेची सुधारित नियमावली दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली असून दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी पात्र कलावंतांनी दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस ते तीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत ऑनलाईन माध्यमातून अर्ज सादर करावेत, असे आवाहन जिल्हास्तरीय समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी धाराशिव यांनी केली आहे. त्याची छायाप्रत संबंधित गट विकास अधिकारी, पंचायत समिती कार्यालयात आवश्यक कागदपत्रांसह सादर करणे अनिवार्य आहे. योजनेचा लाभ थेट डी बी टी प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. अर्जासोबत सादर करावयाची कागदपत्रे पुढीलप्रमाणे आहेत. वयाचा दाखला, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवाशी दाखला, प्रतिज्ञापत्र, पती पत्नीचा एकत्रित फोटो, लागू असल्यास बँक तपशील, खाते क्रमांक व I F C code, अपंगत्व प्रमाणपत्र, लागू असल्यास शासनाचे पुरस्कार प्रमाणपत्र, लागू असल्यास नामांकित संस्था, व्यक्ती यांचे शिफारसपत्र, लागू असल्यास विविध कलाकृतींचे पुरावे. जिल्ह्यातील पात्र साहित्यिक आणि कलावंतांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.